I hope मस्त असाल. मी संतोष पाटील आपले स्वागत करतो Govathane cha dadus या यूट्यूब चॅनल. तर आज आहे ते म्हणजे गौरी मातेचे आगमन आणि ते कशा प्रकारे होणार आहे ते मी तुम्हाला दाखवतो. तर चला.
नाही तर दांडा कमी आहे आणि उलटे आहे.
उलटी आहे. ठेवा आता मग नंतर.
यायला पाहिजे हो.
काढा ठेवीन.
आता कसं कोरोना आहे.
नाही, मी काढाच ठेवीन.
नाही, काढच ठेव.
मग जा ठेव. मोठा काढ आहे मला.
पेपर
अरे काही सांग बरोबर आहे.
धरेल हात धरायला उलटा भेटेल.
बरोबर.
हार घातला तर
हो, हार हारात जाईल.
हारामध्ये.
किती जेवली? नाही.
मनुष्य सांगते ते.
बाहेर काढून देऊ आम्ही अशी देतो.
येऊ दे, ये येऊ दे, ये आजा आजा. पाऊस आला फोटो.
हळद कुंकू लाव. म्हणजे हळद लाव, कुंकू लाव. आणि नाजे लाव, माझे हळद लाव. साखर भरव जरा.
तुम्हाला
आणि उजव्या हाताची भरव.
हात नुसते राहते ते.
पाणी घे धर.
छोटा मोठा ब्लॉग.
ओव्हर अशी. आता या करायला.
त्यांना याला घ्या. पाठ झाला बाजूला.
हा झाला इथं असा.
काय थांब थांब थांब.